बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला, कमेंट करा, लाईक करा. एवढ्या कोल्हापूरच्या राजा बैराजा. बोला, कमेंट करा, लाईक करा. एक दोन बाटल्या भरून आपल्या फ्रीजमध्ये ठेवा बरं गणू. गणूला म्हणते ना. लाईक केलं, thank you. बोला, कमेंट करा सर्वांनी. कोणी लाईक केलं तर पण कमेंट पण करा.
बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक केलं, thank you. रडू नको बा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते. लाईट गेली बाय. हाय हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत. कसे आहात? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
एवढं आरडते ते जसं उघडं
Good morning, good morning. मराठीत कमेंट करा फक्त. पकडदार नेलेली काय? बोला, कमेंट करा. लाईट गेली तर ठेवते.
काय बनवत आहे? चपात्या बनवत आहे. सकाळची गडबड चालू आहे स्वयंपाकाची. चपात्या करते. कशाला डिलीट केला? गुड मॉर्निंग वगैरे समजतं, पण दुसरं नाही जास्त कळत. तुमचा झाला का चहा वगैरे, नाश्ता? कुठून आहात तुम्ही? आपण कुठून आहात? मी जालन्यावरून आहे. तुम्ही कुठून आहात? मी जालन्यावरून आहे. तुम्ही कुठून आहे? ही हाय हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मराठीत कमेंट करा सर्वांनी आणि लाईक पण करा. स्क्रीनवर डबल टच झालं का तर लाईक होतं. स्क्रीनवर डबल टच करा. कुठे तुम्ही मॅडम? मला ताई बोला. शेतकरी आहे. कशाचे मॅडम हो? श्री राधे राधे, श्री राधे राधे. खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हवरती माझ्या. आणि शुभ सकाळ. श्री राधे राधे. कैसे हो आप? श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री राधे राधे. राधा राधा बोल, राधा राधा बोल. लाईक केलं, thank you. कोणी लाईक केलं तर. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाले बावरे. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाले बावरे.
बोला, कमेंट करा.
हो पालनहारे.
लाईक केलं, thank you. दोन चारच चपात्या राहिल्या होत्या मला. लाईव्ह चालू. हरे राम श्याम राम. आवरीते म्हणलं पटकन. काय आता? माझा आधार कुठं आहे गं? लाईक केलं, thank you कोणी. चला बाय सर्वांना. थोडंसं काम आलं मला, तर संध्याकाळी भेटू. राधे राधे सर्वांना, बाय.